विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा समोर आल्यानंतर आमदार अनिल परब यांना मंत्री उदय सामंत यांनी टोला लगावलाय. अधिवेशन काळात ते बोलत होते.
काय याच्यावरती तुमचं काय रिप्लाय?
त्यांना काय रिप्लाय द्याल?
नाही, मी रिप्लाय विधान परिषदेतच त्यांना दिला. हे फ्रस्ट्रेशन आहे. विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेस त्यांना क्लीन चिट देत नाही, काँग्रेसवाले त्यांना सांगत नाहीत की तुम्ही विरोधी पक्ष नेते व्हा, त्याच्यामुळे ही चिडचिड होते आणि त्याच्यामुळे तो राग कोणावर काढायचा तर समोरच्या सत्ताधारी पक्षावर काढायचा. हे अनिल परबांनी काल केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल जे काय उत्तर द्यायचं ते विधान परिषदेमध्ये मी स्वतः दिलेलं आहे. मला प्रभारी नगर विकास खात्याचा मंत्री म्हणून प्राधिकृत केलेलं आहे. ते पत्र विधानसभेच्या अध्यक्षांकडे देखील आहे आणि विधानसभेच्या सभापतींकडे देखील आहे. त्याच्यामुळे तो जो शब्द त्यांनी वापरला होता तो त्यांनी मागे घेतला, परंतु नैराश्यातनं आता काहीच होत नाही, मग आम्ही काय करायचं? कारण ते विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीकडे असं बघत असतात, त्याच्यामध्ये बंटी पाटील बसलेले असतात, त्याच्यामुळे ही चिडचिड होते. त्याच्यामध्ये काय मला असं वाटतं की जास्त मनावर घेण्याची काही आवश्यकता नाही आणि जे काय उत्तर द्यायचं ते मी सभागृहातच त्यांना दिलेलं आहे.
रोहित पवार आज.